मिथुन लग्नाचा लग्नेश. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण मिथुन लग्नाच्या लग्नेशाचा जे जे पद्धतीनुसार अभ्यास करणार आहोत. म्हणजे तो गोचरनुसार कोणत्या स्थानात असताना काय फळं देईल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. जे जे पद्धतीच्या नियमानुसार जातकाने पहिला प्रश्न 11 ते 15 मिनिटं या दरम्यान विचारला तर त्यावेळी मिथुन लग्न उदित होतं. मिथुन लग्नाचा स्वामी बुध ग्रह आहे, त्यामुळेच तो आपला लग्नेश किंवा प्रश्नेश ठरतो. बुध ग्रहाच्या प्रभावानुसार जातकाचे प्रश्न शेजाऱ्यांशी संबंधित असू शकतात. प्रवासात त्याला येणारे अडथळे असू शकतात किंवा तो परदेशात असेल तर त्या संदर्भातील एखाद्या प्रश्नाचा तो सामना करीत असेल. मग इथे पुन्हा भावापेक्षा भावेश बलवान या नियमानुसार आपण लग्नेश बुध ग्रहाची स्थिती पाहतो. तो कोणत्या स्थानात असताना कशी फळं देईल हे आता आपण बघणार आहोत. प्रश्नकर्ता जेव्हा आपल्याला पहिला प्रश्न विचारतो तेव्हाची कुंडली आपण मांडत असतो. तेव्हाच्या गोचरनुसार ग्रहांची मांडणी आपण करत असतो आणि लग्न वेळेनुसार घेत असतो. त्यानुसार आता आपण लग्नेशाच्या स्थानानुसार अभ्यास करणार आहोत. मिथुन लग्नाचा लग्नेश बुधग्रह जर प्रथम स्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रवास करताना आलेला मोठा अडथळा, लहान भावंडांसोबत एखादा प्रश्न निर्माण होणं, भावाने काहीतरी समस्या निर्माण केलेली असणं किंवा शेजाऱ्याशी एखाद्या विषयावर वाद सुरू असणं यासारखे प्रश्न असतात. त्यामुळे त्याच दिशेने आपण पुढील अभ्यास करू शकतो. द्वितीय स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर द्वितीय स्थानात असेल तर जातकाचा प्रश्न हा कौटुंबिक प्रॉपर्टी संदर्भात असू शकतो. अशा स्थितीत त्याचे आपल्या लहान भावांसोबत वाटणीचे प्रश्न निर्माण झालेले असण्याची शक्यता जास्त असते. कोणताही प्रश्न आपण पत्रिकेच्या अष्टम स्थानातून बघतो. मिथुन लग्नाच्या अष्टम स्थानात शनिदेवांची मकर रास येते, त्यामुळे येथे शनिदेवांची स्थिती देखील महत्त्वपूर्ण ठरते. ते ज्या राशीत विराजमान असतील तेथून जातकाची समस्या अजून जास्त चांगल्या पद्धतीने स्पष्ट होते.
परंतु मुख्यतः ही समस्या लहान भावंड आणि त्यांच्यातील वाटणीच्या संदर्भात असण्याची शक्यता जास्त असते. तृतीय स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर तृतीय स्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रश्न कॉम्प्युटर, सॉफ्टवेअर, परदेशातील नोकरी अशा विषयाशी संबंधित असू शकतो. अर्थातच त्यामध्ये समस्या निर्माण झालेल्या असतात, कारण लग्नेश बुध तृतीय स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान म्हणून ओळखलं जातं आणि तेथून समस्यांची तीव्रता वाढताना दिसून येते. सोबतच शनिदेवांची स्थिती देखील या प्रश्नाची दिशा ठरवेल. चतुर्थ स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर चतुर्थ स्थानात विराजमान असेल तर भावंडाशी संबंधित सुरू झालेला प्रश्न कुटुंबात चर्चेचा विषय ठरतो. कुटुंबात सर्वजण मिळून त्या प्रश्नावर चर्चा करतात. तसंच कुठेतरी दुरावा वाढलेला असतो. मात्र इथे बुधाचीच दुसरी रास येत असल्यामुळे कौटुंबिक आघाडीवर किंवा घरातच तो प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण होते आणि म्हणून त्या दृष्टीने आपण जातकाला मार्गदर्शन करायला हवं. पंचम स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर पंचम स्थानात विराजमान असेल तर जातकाला प्रवासात अडथळे निर्माण होणं हा विषय प्रामुख्याने समोर येतो. आता पत्रिकेतील पंचम स्थान हे शिक्षण, संतती, प्रणय या संबंधित असतं. त्यानुसार शिक्षणासाठी कुठे प्रवास करताना त्यात अडथळा निर्माण होणं, कागदपत्राच्या पूर्ततेची समस्या निर्माण होणं असे प्रभाव समोर येतात. मिथुन राशीच्या अष्टम स्थानात शनिदेवांची मकर रास येते. आता विलंब हा शनिदेवांचा मूळ गुणधर्म आहे, त्यानुसार अडचणी लगेच सुटत नाही, त्यात थोडा विलंब होतो. थोडक्यात शनिदेवांच्या स्थितीवरून आपण या प्रश्नाचं गांभीर्य बघू शकतो. षष्ठ स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर षष्ठ स्थानाचा असेल तर इथे बुध ग्रहाच्या शत्रूची रास येते. अशा वेळी जातकाचा प्रश्न हा नोकरीच्या संदर्भातील असू शकतो. त्यात बुध ग्रह म्हणजे निसर्ग कुंडलीच्या तृतीय आणि षष्ठ स्थानाचा स्वामी, त्यामुळे येथे नोकरी, प्रवास, परदेशगमन या तीन गोष्टींचा संबंध येतो. परदेशात नोकरीच्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाल्यामुळे जातक आपल्या देशात परत येण्याची शक्यता निर्माण होते. भारतातील जातकांच्या दृष्टीने नोकरीतही प्रश्न निर्माण झालेले असतात. प्रश्नांचं गांभीर्य देखील वाढलेलं असतं. आता या स्थितीवरील उपाय किंवा समाधान आपण मंगळ ग्रहाच्या स्थितीवरून पाहू शकतो, कारण जातक जेव्हा आपल्याला पहिला प्रश्न विचारतो तेव्हाच्या गोचरनुसार आपण हे सर्व ग्रह मांडलेले असतात.
त्यात अडथळ्यांची तीव्रता आपण अष्टम स्थानावरून पाहतो आणि प्रश्नाचं उत्तर शोधतो ते लाभस्थानातून किंवा इच्छापूर्तीच्या स्थानातून. आतापर्यंत आपण सातत्याने मिनिटाचं गणित वापरतोय, मात्र इथे तास काटा अधिक चांगल्या प्रकारे कार्य करतो. त्या तास काट्यावरून आपण काळाचं निर्धारण करू शकतो, मात्र तो विभाग आपण पुढे घेणार आहोत. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर सप्तम स्थानात विराजमान असेल तर जातकाची लहान भावाच्या सोबत व्यवसायातील भागीदारी असेल. त्या भागीदारीत प्रश्न निर्माण होणं किंवा जोडीदार आणि लहान भाऊ यांच्यात समस्या निर्माण झाल्यामुळे घरातील शांतता भंग पावणं असं या प्रश्नाचं स्वरूप असतं. तसंच अष्टम स्थानातील शनी या प्रश्नाला लगेच सुटू देत नाही, त्याला थोडा विलंब होतो आणि त्यातून कौटुंबिक वाद निर्माण होतात. अष्टम स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर अष्टम स्थानात विराजमान असेल तर जातक स्वतः प्रश्नाची तीव्रता वाढवून नेतो, ज्यामुळे अर्थातच नवीन प्रश्न निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात. कारण पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाला दर्शवतं, म्हणून त्या दिशेने आपल्या अभ्यासाची पुढील दिशा असायला हवी. नवम स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर नवम स्थान अर्थात भाग्यस्थानात असेल तर तिथेही शनिदेवाची कुंभरास येते. मात्र बुध आणि शनी हे मित्रग्रह मानले जातात. तसंच मिथुन आणि कुंभ या दोन्ही वायुतत्वाच्या राशी असल्यामुळे प्रश्नाची तीव्रता इथे कुठेतरी कमी होते. जातकाला आपल्या वडिलांकडून प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य लाभतं. जातकाचा प्रश्न हा प्रवासाशी संबंधित असण्याची किंवा परदेशाशी संबंधित असण्याची शक्यता जास्त असते. अर्थात शुक्र ग्रहाची स्थिती बघून आपण ते ठरवू शकतो. खरं सांगायचं तर या पद्धतीत एक पूर्ण कुंडलीच आपल्याला मिळते. अनेक वेळा अभ्यास करताना असं जाणवतं की जातकाची या पद्धतीने दिलेली कुंडली आणि मूळ कुंडली यात एक नैसर्गिक साम्य दिसून येतं. मूळ कुंडलीतील अनेक योग जसेच्या तसे दिसून येतात. जसजसं आपण पत्रिकेचा सखोल अभ्यास करायला लागतो तसतसं ते आपल्या लक्षात येतं. दशम स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर दशम स्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रश्न हा परदेशाशी संबंधित व्यवसाय किंवा नोकरीविषयी असू शकतो, कारण पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. मिथुन रास ही निसर्ग कुंडलीच्या तृतीय स्थानात येते, त्यामुळे तिथे परदेशाशी संबंधित येतो, व्यवसायाचा संबंध येतो. तसंच येथे बुध ग्रह नीचीचा झालेला आहे, म्हणजे व्यवसायात बऱ्यापैकी मोठं नुकसान झालेलं दिसून येतं. एकादश स्थान.
मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर एकादश स्थान म्हणजे लाभस्थानात विराजमान असेल तर तिथे त्याच्या शत्रुग्रहाची रास येते. त्यामुळे भावंडाशी वाद होईल, परदेशात त्रास होईल. असं जरी झालेलं असलं तरी त्यातून शेवटी लाभ होताना दिसून येतो. म्हणून त्या दिशेने पुढील अभ्यासाची किंवा फलकथनाची दिशा असायला हवी. द्वादश स्थान. मिथुन लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर द्वादश स्थान अर्थात व्ययस्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रश्न नोकरीसाठी परदेशात जाण्याचे योग येतील का या संदर्भात असू शकतो आणि त्याचं उत्तर हो असं येईल. अर्थात शनी किंवा मंगळ ग्रहाची स्थिती पाहून आपण त्याचं ठाम उत्तर देऊ शकतो. ज्यावेळी आपण या प्रकारे जातकाच्या प्रश्नानुसार तशी पत्रिका मांडलेली असते त्यावेळी आपल्याला तिथे सर्वच ग्रह व योग मिळतात. उदाहरण म्हणून आपण जेव्हा कुंडली घेतली होती तेव्हा सर्व ग्रह मांडून दाखवले होते. आता आपण प्रत्येक ग्रहानुसार तो लग्नेश किंवा प्रश्नेश असताना जी स्थिती निर्माण होते तिला समजून घेत आहोत, जेणेकरून भविष्यात तुमच्याकडे कोणतीही कुंडली आली किंवा कोणत्याही प्रकारचा जातक तुमच्याकडे आला तर तुम्ही योग्य ते फलकथन करू शकाल. कारण उदाहरणाद्वारे तो केवळ विषय समजतो, मात्र तीच कुंडली तुमच्याकडे परत येत नसते. पुढच्या वेळी तुमच्याकडे नवीनच कुंडली येते. म्हणून कोणतीही कुंडली आली तर जातकाच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता यायला हवी आणि म्हणून हा अभ्यास या पद्धतीने नियमबद्धरित्या आपण करीत आहोत. अशा पद्धतीने मिथुन लग्नाचा लग्नेश पत्रिकेतील कोणत्या स्थानात असता कोणती फळं देईल, कोणते प्रश्न निर्माण होतील, त्या प्रश्नांची दिशा कशी असेल हे स्पष्ट होतं. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात जे जे पद्धतीच्या नवीन विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतर अभ्यासक आणि ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.